काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. Pranav maternity surgical hospital, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 022186295.
पंढरपूर नगरपालिका प्रभाग रचना करताना शासनाच्या मार्गदर्शक तत्वांचे उल्लंघन, माजी नगरसेवक नागेश यादव यांनी घेतली हरकत. प्रभागातील शेकडो नागरिकांनी दिला मतदानावर बहिष्कार घालण्याचा इशारा. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 प्रभाग रचनेमध्ये हद्दी व व्याप्ती चुकीच्या पद्धतीने करण्यात आल्याचा आरोप करत माजी नगरसेवक नागेश यादव यांनी प्रभाग क्रमांक 17 येथील शेकडो नागरिकांना घेऊन पंढरपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी महेश रोकडे यांच्याकडे हरकत नोंदवली आहे. या हरकतीत त्यांनी प्रभाग क्रमांक 17व्या अनुसूचित जातीसाठी राखीव असणाऱ्या प्रभागाची रचना करताना महाराष्ट्र शासन नगर विकास विभागाच्या मार्गदर्शक तत्वांचे उल्लंघन झाल्याचा आरोप केला आहे. गेल्या 30 ते 35 वर्षापासून अनुसूचित जातीसाठी राखीव असणारा प्रभाग क्रमांक 17 शासनाच्या मार्गदर्शक तत्वांचे उल्लंघन करून चुकीच्या पद्धतीने फोडण्यात आल्याने मागील पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत येथील नागरिकांना मतदानापासून वंचित राहावे लागले असल्याचा आरोपही परिसरातील नागरिकांनी केला असून सदर प्रभाग रचना सध्याच्या स्थितीत राहिल्यास मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेणार असल्याचा इशारा येथील नागरिकांनी दिला आहे. याबाबत पंढरपूर नगर परिषदेने संतपेठ विभागातील बडवे चर झोपडपट्टी, महापूर चाळ, बेबीनंदा अवघडे, चंदन शिवे वकील, दादा वाघमारे ते दत्ता थोरात, सोनार गल्ली हा भाग प्रभाग क्रमांक 17मध्ये ठेवावा व प्रभाग क्रमांक 16मधून वगळावा अशी मागणी करण्यात आली आहे.
यावेळी अमर यादव, लहू रणदिवे, सूर्यभान वाघमारे, दत्ता थोरात, सत्यवान यादव, अजित धोत्रे, विनोद अवघडे, प्रसाद यादव, लोकेश यादव, दादा घोडके, दिनेश पांढरे, सनी रणदिवे, भाऊ माने, अंकुश माळी, विशाल कदम, निखिल गायकवाड, रोहित फुलारे, रोहित गायकवाड, शिवाजी सोनार, सोन्या वाघमारेसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहत आहात Solapur Viral न्यूज चॅनल, सामर्थ्य संवादाचे. कारण की पंढरपूर शहरामध्ये विद्यमान नगरसेवक नागेशजी यादव यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की नेमकून त्यांची हरकत काय. सर, आज ज्या पद्धतीने तुम्ही सीओ साहेबांना निवेदन दिलं, काय भूमिका राहणार आहे आणि काय हरकत आहे?
आत्ता जी हरकत जी आम्ही दिलेली आहे ती खरोखर आमच्या दलित वस्तीमध्ये खरोखर आमच्यावर अन्याय झालेला आहे. अन्याय झाले असल्यामुळे त्या ठिकाणी राहणारे बडवेचर झोपडपट्टी असेल, 32 खोल्या असतील, महापूरचाळ असेल, अशा ठिकाणी लोकांचं विभागणी करून अशा ह्या नगरपालिकेच्या लोकांनी काय केलेलं आहे, वार्ड जे आमचा पहिल्यापासून 15 ते 20 वर्ष झालं तो वार्ड तिथं असताना आमचा दलित वस्तीचा वार्ड आहे आणि तो राखीव असलेला वार्ड, त्याच्यामुळं ह्या नगरपालिकेच्या प्रशासनानं की ती विभागणी केलेली आहे त्या वार्डाची, त्या मताची, त्या लोकांची. गेल्या वेळेसपासनं बी आताही वेळेस बी ज्या लोकांना जी त्रास भोगायची पाळी आहे ते ह्या वेळेस होऊ नये ह्यासाठी आज आम्ही शिवसाहेबांना निवेदन दिलेलं आहे. शिवसाहेबांना आम्ही रिक्वेस्ट केलेली आहे, जर शिवसाहेबांनी ह्या गोष्टीवर लक्ष स्वतः देऊन ह्याच्यावरती ह्या लोकांवर जे अन्याय झालेला आत्तापर्यंत ती एकदम अन्याय ती दूर करावा, ह्याच्यासाठी आम्ही शिवसाहेबांना आता बोललेलो आहे. भगीरथ दादा भालके ह्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे, ह्यांनी जर आमच्यावर जर तुम्ही जर काय अन्याय झाला अजून तर आम्ही सोलापूरला जाऊन कलेक्टरपाशी याच्यावरती ह्या गोष्टीवरती आम्ही ठाम मांडून बसणारी लक्ष आहे आमचं. की भगीरथ दादा आमच्या पाठीशी असणार आहेत, बाकीचे बी आमचे नेते सगळे ते सगळे आम्ही आपल्या दादाच्या पाठीमागे असणार आहेत, त्याच्यामुळं आम्हाला कुठल्याच गोष्टीची हरकत नसणार आहे.
साहेबांना जे आता निवेदन दिलेलं आहे 17 नंबर वार्डामध्ये, त्या वार्डामध्ये रचना करत असताना किती मोठा दलितावर आणि आमच्यावरती होतोय. ही रचना करत असताना शिवाजी चौक येतो, सांगोला रोड येतो, सांगोला चौक येतो, पद्मावती रोड येतो, पण ह्या शासनाला एवढंच दुःख कळत नाही, ज्या ठिकाणी मी स्वतः असताना, त्या ठिकाणचे नगरसेवक असताना त्या ठिकाणी लहुजी वस्ताद साळवे यांच्या चौकाची प्रशासनाला निवेदन दिलं असताना, पहिलेही केलेलं असताना, परमिशन घेतलं असताना, डिपार्टमेंटची परमिशन घेतलं असताना सुरू की अन्याय दलितवर करतात, त्या लहुजी वस्तादचं नाव त्या लाईनमध्ये येऊ शकत नाही. सांगोला रोड कुठला आला, कुणी केलं परमिशन ही सांगोला रोडचं? तर आमची एक मागणी आहे की प्रशासनाला एवढीच विनंती आहे, ह्याच्या पुढे यादी करताना किंवा कुठली गोष्ट करताना त्या लहुजी वस्ताद चौकाचं नाव आलं पाहिजे. जर नाव ह्याच्या पुढे आलं तर त्या अधिकाऱ्यावर अॅट्रॉसिटी दाखल केल्याशिवाय मी तर राहणार नाही, एवढी माझी विनंती. 100.
गेल्या 20-25 वर्षापासून जी वार्ड रचना आहे ती वार्ड रचना आता जर बघितलं तर जो आमचा 17 प्रभाग क्रमांक आहे त्याचं 16 मध्ये साधारणतः 700 ते 800 लोकांचं त्या ठिकाणी 16 मध्ये त्या ठिकाणी मतदार वळवण्यात आलंय. तर आमचा 17 जो भाग आहे, बडवेचर झोपडपट्टी असेल, पूर्णतः 32 खोल्या असेल, महापूर चाळ असेल, तर तो आमचा जो पूर्ण भाग आहे तो 17 मध्येच पाहिजे. आणि तसं जर बघायला गेलं तर प्रभाग क्रमांक 17 हा अनुसूचित जातीसाठी असणारा भाग आहे. तर जर तसं पाहायला गेलं तर 2016 ला सुद्धा याच पद्धतीने आमच्यावर अन्याय झाला होता आणि या अन्यायामुळे बहुतांश आमचे भरपूर लोक आमच्या घरातील असतील, आमच्या भोवतीलचे परिसरातील लोक असतील, यामुळे वंचित राहिले होते. आणि शासनाचं धोरण असतं की प्रत्येक मतदार प्रत्येक त्या ठिकाणी मतदान केंद्रावरती गेला पाहिजे आणि मतदान पूर्ण 100% झालं पाहिजे. जर या पद्धतीने प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे जर असं रचना बदलत असेल आणि मतदार वंचित राहत असेल तर शासनाचं या ठिकाणी निषेध करावा लागेल. आणि जर शासनाने आमची प्रशासनाने दखल नाही घेतली तर आम्ही या ठिकाणी संपूर्ण आता बहिष्कार घालणार आहोत. तर एकच मागणी असेल, संपूर्ण आमचा 17 जो मतदारसंघ आहे जसा जुन्या पद्धतीने होता त्याच पद्धतीने राहावा.
अनेक आपल्यासोबत युवक आहेत जे मतदानापासून वंचित राहत आहेत, त्यांना मतदानाचा हक्क मिळत नाही. या पार्श्वभूमीवर त्यांनी एल्गार केला आहे की प्रारूप प्रभाग रचनेमध्ये जर बदल झाला नाही तर ते नक्कीच मतदानावर बहिष्कार टाकणार आहेत. आपण त्याच्याशी संवाद साधणार आहोत, काय सांगू शकाल?
मागच्या टर्मला सुद्धा असाच संतपेठवर अन्याय झालता, बडवेचर झोपडपट्टीमध्ये अन्याय झालता. मग माझ्याकडे आता GR आहे नगर विकास खात्याचा 2025चा, त्याच्यामध्ये ठळक भाषेत लिहिलेला आहे, अनुसूचित जाती व जमाती यांच्या वस्त्यांचे शक्यतोवर विभाजन होणार नाही, असा GR मध्ये उल्लेख असताना सुद्धा या लोकांनी आमच्या समाजावर अन्याय केलेला आहे. ही तर गोष्ट खरी आहे आता. आणि हे न होता आहे असा वार्ड आम्हाला परत देण्यात यावा. कमीत कमी आमचे 700-800 मतदान 16 मध्ये म्हणजे 16 प्रभाग क्रमांक 16 मध्ये घेतले आहेत. म्हणजे फोडण्याचा अधिकार नसताना सुद्धा यांनी 700-800 मतदान अनुसूचित जातीचेच, दुसरे कुठलेही जाती अनुसूचित जातीचेच फोडले आणि 16 मध्ये टाकले. एवढंच. आणि अन्याय कुणावर होऊ नये आमच्या समाजातील लोकांवर, एवढंच आमचं ठाम मत आहे.
काय सांगू शकाल प्रारूप?
जगदंब वसाहतमधील 100-200 मतदान अशा 16 नंबर वार्डामध्ये गेलेलं आहे. तर आमच्या वार्डातलं मतदान आमच्या आमच्या वार्डातच पाहिजे. यासाठी आम्ही आता निवेदन शिवसाहेबांना दिले, शिवसाहेबांनी त्याच्यावर लक्ष द्यावं.
बरं, जर नाही झालं तर काय तुमची भूमिका काय राहणार?
आंदोलन करणार आम्ही.
बरं, आंदोलन करणार.
हो, कलेक्टर ऑफिसला जाऊन आंदोलन.